येतो की शिवाजी महाराज झाले पाहिजे, पण ते शेजारच्या घरी.
नोटबुक निकाल, लिखो। थोड़ा पी के बात कर रहा था वो, और उसने कहा देखो ये सिक्स्थ फाइनेंस कमीशन जो हो रहा है, हर बाबू को चालीस हजार साठ हजार इंक्रीमेंट मिला, हमको क्या मिला? मेरा मांगी यह है कि अगले फाइनेंस कमीशन में हर बाबू को ऐसा एक भैंस दे दो और उनका इंक्रीमेंट हमको दे दो। देखो इस साल देखो जो काम महिला किसान करते हैं वो सकल घरेलू उत्पाद जी डी पी में नहीं गिनता है, इसलिए कि आपको बहुत सारा पेमेंट नहीं मिलते हैं। महाराष्ट्र सरकार, अभी स्थिति ऐसा एक बन गई, महाराष्ट्र सरकार तीन चार महीने पहले मान लिया असेंबली में कि पहला तीन महीने जनवरी फरवरी मार्च में आठ सौ सैंतीस आत्महत्या हुआ इस राज्य में, ज्यादा से ज्यादा विदर्भा और मराठवाड़ा में। भाई साहब उसका मतलब है कि हर सात आठ घंटे आत्महत्या हो रहा है। क्या न्याय है इसमें? तो
बावन परसेंट बीज का मार्केट का नियंत्रण उनका होता है, जो इकसठ परसेंट आज हमारे जो कृषि जो रिसर्च इंस्टीट्यूशन है, इसमें ये कंपनियां घुस के वो हमारे देश के कृषि नीति को निर्णय कर रहे हैं। तो क्या होगा किसान को? इनको सिर्फ कोई किसान खेत मजदूर के बारे में कोई सोच नहीं, इनको सिर्फ मुनाफा का ही सोच है। आप जानते हैं दो हज़ार सत्रह में बीजेपी का सरकार उनको गोली बरसा के मार दिए थे। हम लोग उनके घरों में गए, उनके घरों में भाजपा।
और बच्चू पड़े जैसे आदमी आपके बीच में लड़ाई लड़ने को है तो ये हारते भी नहीं। और किसान जब आंदोलन करता है तो वो हारता नहीं, वो छल से तो उसको हरा सकते हैं, लेकिन किसान को सामने से कोई भी सरकार होगी वो उसको हरा नहीं सकती। जैसे दिल्ली का आंदोलन हुआ तो तेरह महीने का आंदोलन चला और जो पंजाब से हमारे किसान शुरू हुए, पहले तीन महीने आंदोलन पंजाब में चलाया, उसके बाद में दिल्ली का आंदोलन चला। तो जो पंजाब के लोग थे, जो गांव के लोग दिल्ली में आए, वो कह के आए थे कि कानून वापसी नहीं तो घर वापसी नहीं। और किसान की जीत हुई।
बहुत से लोग कहते हैं जी किसानों को क्या मिला? किसानों को मिला उनकी आवाज, जो किसान शब्द है। सरकार जब भी भाषण कहीं देगी, देश के प्रधानमंत्री देंगे, किसी स्टेट का मुख्यमंत्री भाषण देगा, वो किसान के नाम से शुरुआत करता है, वो मजदूर के नाम से शुरुआत करता है, वो महिला का। ये हमारी समझ से बाहर है कि जमीन के रेट बढ़ रहे हैं और फसलों के रेट घट रहे हैं, तो इसका मतलब पॉलिसी है कि व्यापारियों की सरकार है, व्यापारियों की सरकार आपकी जमीन छीनना चाहती है। वो सीधा जमीन नहीं लेगी, वो छल से आपकी जमीन लेगी, आपके ऊपर कर्जा लाद देगी, फसलों के दाम नहीं देगी, आपको खाद नहीं देगी, आपको दवाई महंगी देगी, बीज महंगे देगी। तो इससे आदमी तंग हो गए कि मैं जमीन ही बेच देता हूं और जमीन नुकसान का सौदा है। तो जमीन दिल्ली की कलम बेईमान है, वो पहचाननी आपको पड़ेगी। फिर ऐसे ही आंदोलन खड़े करने पड़ेंगे आपको, आपको जिले वाइज आंदोलन करने पड़ेंगे, आपको राजधानियों पर आंदोलन करने पड़ेंगे। और जिस दिन आप ये समझ लोगे कि हमको मुंबई को दिल्ली बनाना है, मुंबई के सारे रास्ते हमको बंद करना है, कहना कुछ नहीं, सिर्फ चारों तरफ से बैठ जाओ आके।
आता कशाला तुम्ही सरकार तिथं म्हणून तुमची लायकी तरी एकाच झाले हो. आम्ही पिकवलेल्या मालाला जर भाव भेटत नसल आणि सरकार आम्हाला देत नसल आणि तरी जरी आम्ही स्वस्त बसत असल तर बांगड्या घाला, बांगड्या नाही घालता येत तर मी येतो घालाले. थोडस तेरा महिने लढले, हे जर लढले नसते तर तेरा कायदे तुमच्या उरावर बसले असते. तुम्ही ते चार हजार ढवळे साहेबांनी सांगितलं, चार हजार आणि सतरा हजार क्विंटल भाव कापूस घेतलेला, जास्त भावानं कापूस घेतलाय. मोदी साहेबांना ट्रम्प ट्रम्पनं एक फोन केला आणि एक गायच्या अकरा टक्क्याचा आयात कर कमी केला. भाव इथं थांबला नाही. मे महिन्यात पंचवीस लाख गाठी कापसाच्या आल्या, पंचवीस लाख गाठी ऑक्टोबर पर्यंत मुदत होती, डिसेंबर पर्यंत वाढवली. अजून शंभर लाख गाठी तुमच्या उरावरून बसणार आहे कापूस उत्पादक शेतकऱ्यावर. पेरा पराठी तुम्ही लावाचे जाती धर्माचे झेंडे नारे अधिक खलाश व्हा. झेंडा घेऊन आम्हीच मरातच चाललेले. सतरा हजार रुपये क्विंटल भावानं कापूस घेतला मोदीनं, सतरा हजार रुपये क्विंटलनं, आणि तुमच्या कापसाले सहा हजार पण भेटत नाही.
काही चिंता नाही आम्हाला, काही पर्वा नाही. साला एका जिल्हा परिषदच्या तिकीटसाठी झेंडा घेऊन मरतोय आम्ही. फक्त मी निवडून आला पाहिजे, मला पद भेटलं पाहिजे. अरे चुलीत घालते तुझं पद. माझ्या शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे. आमदारकी वळून टाकू साल्या. हे आम्हाला काही राजकारण करायचं नाही याच्यात. माझ्या शेतकऱ्यासाठी लढायचं आहे. या भावना जपा, या भावना घेऊन समोर निघा. माझा फोटो काढला काय, त्याचा फोटो स्टेजवर होता काय? बिलकुल नाही. आज लढलो नाही तर येणारा काळ लढण्याची ताकद तुमच्यात राहणार नाही, सांगतोय. आई भवानीच्या शक्तीनं सांगतोय, येणारा काळ तुमचा नाही, राहणार नाही, कारण लढणारा शिल्लक राहणार नाही. जसं आम्ही पंक्तीत वाढणारे होते ना पहिले गावखेड्यात, आता कॉन्ट्रॅक्ट द्यावं लागतं, वाढ वाढणारा पण शिल्लक ठेवला नाही आहे. तसंच होणार, तुम्हारे लिए कोई लढने वाला नहीं रहेगा. हे तर ड्रग्स भरून पार जाम व्हायला पाहिजे होतं सालेले, पण आम्ही आमच्यासाठी लढणं शिकलो नाही भाऊ, हे समजून घ्या. मी पाय इतकं सगळं बोलणार नाही, पण अजून राकेशजी टिकैत साहेब कुठल्या पार्टीचे आहे, कुठल्या जातीचे आहे, कुठल्या धर्माचे आहे, कहां से आए हमें पता नहीं है, लेकिन वो किसान का हित लेकर आए हैं, तुम्हारे लिए आए. त्यांची जात कोणती, धर्म कोणता, पाहत बसा तुम्ही, पण ते माझ्या शेतकऱ्यासाठी लढतं ना, हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. तुम्ही टीव्हीवर पहा, सकाळी ओबीसी, दुपारी मराठा, संध्याकाळी दलित, बाद में मुसलमान, हो गया खत्म. किसान की बात करने वाला मिलता है नहीं, और की तो टीवी वाले बताते भी नहीं. मारना पड़ता कलेक्टर को, तब एक हेडलाइन आ जाती है. दूसरा क्या है? अरे अकरा टक्के आयात कर कमी झाला, साल्याला एक बातमी नाही रे, एक बातमी नाही मीडियामध्ये. आणि हे आम्ही पाहतो ना, हे कॅमेरेवाले, तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका. तुमचा बाप अर्धा अधिक आम्ही पाहतो तिकडे अदानी अंबानी बसलेले, अर्धे चॅनल तर साले ना त्यानंच खरेदी करून टाकले भोसडचे. काय दाखवायचं तुम्हाला आणि काय नाही दाखवायचं पहिलेच ठरलाय. कितनी बात किसान की दिखाना है और कितनी जात और धर्म की दिखाना है, पहिले तय है. तुम्ही किती काय मरा इकडे, पण तुम्हाला सांगन कोण रे? शरद जोशीचं ऐकलं नाही, मला काय अडणार आहे फाटक्या माणसाचं? इथून गेले का झाले, बायको म्हणत तसं आहे, नाही तर नेता म्हणत तसं. एक ते यवतमाळचं गेरपट भेटलं आणि अठ्ठावीसला येतो. अठ्ठावीस ऑक्टोबरला आपण मुंबई नागपूरला बुट्टेबोरीला जायचं आहे, ताकदीनं जायचं आहे बिलकुल. आणि चार पाच दिवसाच्या हिशोबाने जायचं आहे, सांगतो महाकसम, मर जाएंगे लेकिन हटने वाले नहीं हम. देवेंद्र जी, तू कितने भी, तेरी कितनी भी ताकत लगा दे, हम ऐसे वापस नहीं आएंगे.
या आम्ही लक्षात घ्या, ह्या सगळ्याच्यासाठी तुम्ही तयारी दाखवा. अरे दोनशे दिवस आम्ही शेतीत काम करतोय, पंधरा दिवसात भावासाठी काम करा, भावासाठी वेळ काढा. तीनशे साठ दिवसापैकी दोनशे दिवस माझा शेतकरी, माझी माय सगळेजण शेतीत काम करत. पंधरा दिवस जर भावासाठी केले ना भाऊ, आमच्या समोरच्या वीस पिढीला पुरणार आहे. वीस पिढीला. माझ्या शेतकऱ्याच्या घरी गाडी असली पाहिजे, उसका भी बंगला होना चाहिए, उसका भी बेटा एमबीबीएस है. म्हणजे ना टोले मरतिया मायचं आलं मामीवर साल. हे मेले साडेसहा लाख किसान, काही लेणं देणं नाही. रोज दहा पंधरा मरतय, काही लेणं देणं नाही. काल मोदीजीचा वाढदिवस होता, तेरा शेतकऱ्यांना आत्महत्या केली. हेच मोदीजी नारा देत होते, कांग्रेस का नारा अब ऐसा रहा है, मर किसान और मर जवान. और तेरे तेरे सत्ता के अंदर क्या हो रहा है मोदी जी? अभी क्या किसान जी रहा है? या सगळ्या गोष्टी मी काही माझ्या निवडणूक निवडणुकीसाठी नाही. ते आजी बोलत होती बिचारी, ती काय नाव हिचं काय, सुमनबाई, हे साडेपाचशे शुगर गेली होती, हटायलाच तयार नव्हती. जबरदस्तीनं हातपाय बांधले तिचे आणि तिला इंजेक्शन चढवलं, नाही तर मेलं होतच. मी राहिलो होतो, हेच गेली असती पहिले. हटायलाच तयार नाही. दिव्यांग आहे, तिच्याकडे शेती नहीं है, उसके पास एक एकड़ भी खेत नहीं है, तो भी लड़ती है. हे भाऊ लढाई अर्थवेदाची आहे. ज्याप्रमाणे दिव्यांगाचा पगार सहाशे रुपये होता, हजार केला, हजाराचा पंधराशे केला. बच्चू कडू थांबला नाही, ब्याऐंशी शासन निर्णय काढले, एकशे ब्याऐंशी, दोनशे गुन्हे दाखल करून घेतले, दीडशे गुन्हे शेतकऱ्यासाठी दाखल करून घेतले. पैशाची लढाई आहे. आता माझ्या दिव्यांगाला अडीच हजार रुपये पगार सुरू झाला. हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद. हे पैसा, जो पैसा तिजोरीतला श्रीमंताकडे जात होता ना, तो माझ्या दिव्यांगाच्या घरी नेलाय. हे आशीर्वाद घ्यायचे आवश्यक. काय करणार आहे जगून जास्त दिवस? या महिलांसाठी एकदा नाव घेतलं पाहिजे, कारण यांनी लई मेहनत, टिकैत साहब इन लोगों ने बहुत महिलाओं ने मेहनत मेहनत की है. इकडे भावाचे पैसे लुटले आणि तुमच्या हाती देऊन दिले. म्हणजे आता तर असा भीती वाटतंय का आपण भावानो निघाव बाहेर आणि येणं म्हणा जाण तर स्वयंपाक करत नाही, मरती या मायची. तुम्ही ठरवलं पाहिजे या भाऊबीजला एका एका जेथपर्यंत कर्जमाफी जर झाली नाही आणि हमी भाव जर दिला नाही तर एका महिन्याचे भाऊबीजचे पैसे देवा भोले वापस केल्याशिवाय राहणार माझ्या भावासाठी. आहे तयार? अरे तयार आहे का? बिलकुल. भाऊ बीजले सगळ्या महिला आघाडीला सगळे वाटून द्या देवा भोले, अधिक वाटून देतो म्हणा जिल्हा परिषदला राहिलेले पैसे. आम्ही तयारी केली पाहिजे. अठ्ठावीस तारीख तीन चार दिवसाच्या मुक्कामीला तिथं घुसाचा आहे. अठ्ठा हो, थांबा थांबा, काय झालं रे? काय झालं?
काही फोन गिन आला काय तुम्हाला? सांगा, माझ्याजवळ देऊन द्या, मी बोलतोय. थांबा ना आता. राकेशजी टिकैत युपी वरून आले, त्यांचे वडील पण लढत होते, बरोबर आहे ना? राकेश भैयाजी, महेंद्र सिंग, महेंद्र सिंग टिकैत, सगळेच हात उठे होते.
सरकारनं म्हटलं होतं आता की दोन महिन्यात आता निवडणुका लागते, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या. अजून लांबवणी दिली आहे ना, तर वर्षाच्या वर म्हणजे जानेवारी महिन्यात करून राहिले, म्हणजे असं काऊन करून राहिले?
कसं आहे, केंद्रातही ते आहे, राज्यातही तेच आहे आणि आता खाली पण प्रशासकीचं प्रशासक असल्यामुळं तेच आहे. खालपासून तर वरतेपर्यंत लुटाचं काहीच ठेवायचं नाही आणि कुठलंही नेतृत्व समोर आलं नाही पाहिजे. आणि आता वातावरण राज्यात बेकार असल्यामुळं त्यांना निवडणुका होऊ द्यायच्या नाही. झाल्या तर व्यवस्थित ईव्हीएम मशीनचा गेम जर लागला तर मग ते लगेच येईल. त्यांच्यात आता दम राहिला नाही ना डायरेक्ट निवडणुकीत लोकांचे मतं घ्यायचे, कारण आता एकदा फेल त्यांनी विधानसभेत गेम लावलाच, आता तर व्हीव्हीपॅटच पाहायला भेटणार नाही. तुमचं मत कोणाला दिलं हे पण तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे हा संविधानानं दिलेला अधिकार पण आता हे सरकार तुमच्यापासून हिनवून घेत आहे. तर व्यक्तिगत तुमचं मत तुम्हाला भेटते का नाही भेटत याची काही शहानिशा नाही आहे. आणि खाली कसं आहे, आता नगरपालिकेत प्रशासन आहे, जिल्हा परिषदला आहे, चालवतं कोण? दिसायला अधिकारी सीओ आहे, पण ते चालवणारे तर राज्य सरकारच चालवतं त्याला. ज्या ज्या अर्थासाठी ते जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका काढल्या तो अर्थ संपून टाकलाय, विषय संपून टाकलाय. चारों तरफ हम पांचों ही उंगलियां हमारे घी में होना, पांचों उंगलियां घी में रखकर हमको खत्म करना है.
याच्यात.